नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज आहे. गेल्या काही दिवसांपासून इंधनाच्या दरात सातत्यानं घट होत होती, मात्र दर कपातीनंतर आता पुन्हा एकदा इंधन दरवाढीचा भडका उडालाय. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात आज वाढ झाली आहे. मुंबईत आज पेट्रोल अडतीस पैशांनी महागलंय, त्यामुळे मुंबईकरांना आज पेट्रोलसाठी पंच्याहत्तर रुपये सत्याहत्तर पैसे मोजावे लागतील. डिझेलच्या दरात सुद्धा बावन्न पैशांची वाढ झालेली आहे, त्यामुळे मुंबईतला आजचा डिझेलचा दर आहे सदुसष्ट रुपये अठरा पैसे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. मीनाक्षी म्हात्रे आमच्या प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. मीनाक्षी, सतत घसरण होत होती इंधनाच्या दरांमध्ये आणि आता आज पुन्हा एकदा वाढ, काय माहिती द्याल?
श्वेता, गेले काही दिवसांपासून त्याचबरोबर काही महिन्यांपासून आपण बघत होतो की इंधन दरामध्ये कशा प्रकारे इंधन दर कमी होत होता आणि आता जर आज पाहिलं इंधन दर एकूणच जर पेट्रोलवरती पाहिलं तर अडतीस पैशांनी पेट्रोलवर दर वाढलेले आहेत. त्याचबरोबर डिझेलच्या दरात बावन्न पैशांनी वाढ झालेली आहे. एकूणच आजचे दर जर पाहिले पेट्रोलसाठी आपल्याला पंच्याहत्तर रुपये सत्याहत्तर पैसे मोजावे लागणार आहेत, तर त्याचबरोबर डिझेलवरती आपल्याला सदुसष्ट सदुसष्ट रुपये आणि अठरा पैसे मोजावे लागणार आहेत. कालचे दर आणि आजचे दर पाहिले तर एकूणच मोठा फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
बिलकुल,
काही काही दिवसात आपण जर बघितलं पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होत गेले होते आणि त्यामुळे.
अगदी बरोबर. आणि मात्र आज हा दिवस आहे की पेट्रोल आणि डिझेलच्या दोन्हीच्या दरांमध्ये काही पैशांची का होईना पण वाढ झाली आहे. धन्यवाद मीनाक्षी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.